आपण सगळे मिळून भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक, परमपूजा परमात्मा एक. चिमकी शाखा उमरेड, उमरेडच्या अंतर्गत नांद आमच्या आमच्या इथं निवासस्थानी बेचाळीसचे कार्य पार पडले आहे. त्याच्यामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणाची आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे आमचा मोठा मुलगा मार्गात येऊन शानी दारू पे, खूप दारू पे. दोन महिने त्यानं साजरी विनंती प्रार्थना, चार वाजता उठून शानी विनंती प्रार्थना केली दोन महिने. आणि मग दारू प्यायला लागला तर खूपच दारू पिणं सुरू केलं. सांगून तरी असं ऐकत नव्हता, दारू पिणं सुरू. आणि मग आता मरण पावले. मग आता मरण पावल्यावर बरेच दिवस झाले आम्ही त्याग केला. आणि मग हा लहान मुलगा मार्गात नव्हता, तर मग ह्याले शिवरात्रीच्या दिवशी इकडे यायला गेला तर ह्या दारू पिऊन असं तर यायची टक्कर झाली ना का झाली तेवढं आम्हाला माहीत नाही. आमची हरद सर्व सेवकाची हरद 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 घरी आली ना, आमची हरद एकट्याचीच अमराईमध्ये होती. अन मी मजुरीला गेलती. मग हे तिकून बोंबलत आले, काय चाल म्हणते, कोठं उमरेडले काहून, तर किशोरचा म्हणते ऍक्सिडेंट झाला. तर तशीच भगवंता म्हणलं माझा मुलगा मार्गात नव्हता आणि याचा ऍक्सिडेंट झाला, पण दोन शब्द तरी माझ्या संग बोलला पाहिजे अशी मी भगवंताचा धावा केला. आणि तशीच मग गाडी घेऊन कपडे त्याचाच वावरात टाकले, बंड्याच्या वावरामध्ये होती, ते तर कपडे टाकून दिले आणि तशीच उमरेडले गेली. कोणी म्हणे येतं गावाकाठी झाला, कोणी म्हणे कोठं झाला, त्याचा पत्ता काहीच नाही. मग गेलो तर हा याच्यामध्ये होता उमरेडच्या दवाखान्यामध्ये. तर तेथून म्हणते मले कायले आलीस तू? तर मी म्हणलं तू न का केलास हा, कायले आलीस तर? तर मग म्हणते मला काहीच तर नाही झाला. तर मग हे का होय, तर मग गाडी कुठं टाकली, गाडी नाही माहीत न कोण होतं तुझ्यासोबत, तर ते याचं त्याचं नाव सांगत होता, त्याचं नाव सांगत होता. तर मग याचं त्याचं नाव सांगे, पोलीस केस झाली तर पोलीस येत येत आणि हा तर उमरेडलेच होता. उमरेडले राहून शानी पोलीस तिकडं नाही जाय इकडं येत. माझा मोठा मुलगा म्हणे तुला म्हणे आमचं नाव टाकलीस म्हणे आणि त्याचं नाव नाही टाकलीस म्हणे, मले न्यासाठी होय का म्हणे. म्हणलं तू नाही म्हणलं, त्यानं उमरेडचं टा- येतं टाकलं असं म्हणलं, म्हणून घराला येते.
तर मग अजून फोन लावला का तू येशील नाही पोलीस चौकीवर, तुझ्या आई बाबाले नेईन. तर मी म्हणलं आम्हाला काही ना, आमचा मुलगा तर म्हणलं तेथच आहे आणि तुम्ही म्हणलं खोलीवर गेल्यास नसाल. तर नाही म्हणते आम्ही खोलीवर गेलो. मग आम्ही गेलो आणि ते तर किशोर कुठं जात आहे तर कामालेच जात आहे म्हणते. मग त्याच्या खोलीवर तेथून नेला चौकीवर. मग किशोर भोके त्याच्याकडे होता. मग तो जाऊन शानी त्यानं फोन केला आणि त्याला सांगितलं. मग का केलं का त्याचं तर माहिती नाही. आणि हा गावले येत होता, त्याच्या बॅगमध्ये टट्ट बॅग भरून आपला खाजा खुसकुला एकवीसशे रुपये होते, नाही अकराशे रुपये, अकरा हजार रुपये होते. फोनमध्ये फोनच्या मांग हजार रुपये होते. मग मला बॅग खोलायला लावली किशोरनं. आई म्हणते बॅग खोल बरं म्हणते का आहे तर पाहिलं मी ना तर ते तर पैसे होते अकरा हजार, ते तर पैसे होते. तर तू म्हणलं एवढे मोठे पैसे घेऊन शान तू कुठं जात होतास? आमच्या इथं होते म्हणलं पैसे. तर मी म्हणते गावले येत होतो. मग ह्या काय न केला तसा मला माहीत नाही म्हणते. मग म्हणते माहीत नाही म्हणते. तर शिमग्याचा दिवस होता, शिमग्यामध्ये मग म्हणते मला मार्गात जायचं आहे. रोहनकर मावशीकडे गेला आणि मार्गात यायचं आहे म्हणते मले. खरंच का रे? तर हो म्हणते. मले म्हणते धुणं पुसणं कर तर कोठून घेतेस? तर मी म्हणते येथून घेईन नाही तर मग म्हणते आम्ही म्हणतो आपला कार्यकर्ता आपला गावचा साहेबा तेथून घेऊन. तर हो म्हणते कर म्हणते धुणं पुसणं करच खरते करतेस का तू? हो म्हणते. त्यानं जसा शब्द दिला तैचा घुटभर घेतला नाही आणि आपल्या मार्गाने लागला. आणि सुख सुरवटी आमचा त्याग झाला बाबा. एवढ्या उन्हाळ्यामध्ये त्याग केला. भगवंताले म्हणलं उन्हाळ्यामध्ये मी त्याग करतो आणि आमच्या घरचे लोक कुठंच नाही गेले एवढे. भगवंताले शब्द दिला का आपण मिळून आणि भगवंता तुम्ही आमच्या पाठीशी राहा आणि आम्ही तुमच्या पाठीशी राहतो. आपण एवढे मिळून त्याग करून म्हणलं आपला त्याग चांगला झाला पाहिजे. सुख सुरवटी आम्हाला जर नाही आला, ताप नाही आला, काही नाही आला, आमचा त्याग साजरा झाला बाबा. पण माझा लहानचा नातू हा खूप डांबर कपडे काढून फोडून टाके असा काही म्हणल्यावानी गदर गदर पडे. जा जा सांगजो म्हणे कार्यकर्ती आईले असाच म्हणे कार्यकर्ता बाबाले सांगून देजो का हा शाळेत जाते ना जेवते. एक दिवस धुंदाळावानी मी शाळेत गेली त्याच्या मांग मांग, तो शाळेत जाऊन घुसला. मलेच लाज आली काय शाळेतले विद्यार्थी का म्हणतील, मी वापस आलो, हा जेवण तर नाही, थोडशासाठी आमचा त्याग होऊन तर नाही अशी मनुष्याने. पण तो घरी ये चहा चहा पाणी त्या कार्यकर्ती आईनं सांगितलं म्हणे का एकच वेळा जेवाचा, दोन तीन वेळा चहा प्यायचा, दोन तीन वेळा चहा पे पण तो एकच वेळा जेवण करे. असा त्यानं त्याग केला बाबा. त्याच्या पाठीशी राहा, चांगले सुख सुरवटी त्याचा होऊ द्या बाबा.
आणि माझा एक अनुभव सांगतो. माझा मुलगा मरून गेला मोठा. मोठा मेल्यावर मग असं चादरी टाकते त्या इसा याच्यावर शिडीवर, चादर नव्हती तर मी दोनही दिवाण ढूंढली ना, दिवाणामध्ये तर चादरी होत्या, त्या चादर द्यायची तर ब- सुनाच्या याच्यामध्ये मी चादर दिली. चादर दिली तर मग तिचा एका अंगचा थानही सुजला आणि एका अंगचा कळे नसा काऊन झाला व. तर मी म्हणलं शिकला असन तर तारू लागली असन, हे उपाव केला काहीच नाही. तर मग म्हणलं भगवंता, माझ्याच मुल मुलगा माझ्याच पोटचा मुलगा मीनच जन्म दिला आणि मीनच नवसूत्र पाना पाजला, तू मले शिक्षा द्यायचा तर तिला काऊन शिक्षा दिला? आमची म्हणलं गलती झाली तर हे माफ कर बाबा म्हणलं. चादर दिली, साबण दिली, आंघोळीले साबण नव्हती, तेल दिलं तिनं कंगवा दिलं, हे गलती झाली म्हणलं. तर मग उतरला थान तिचा आणि लेकरू दूध प्यायला लागला बाबा. एवढा आमचं सुख सुरवटीत झाला. एवढे बोलून दोन शब्द समाप्त. नमस्कार.